वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
श्रीकृष्ण मंदिर परिसरात सिंदेवाही पोलीस स्टेशनतर्फे वृक्षारोपण उपक्रम. लोणवाही येथील श्रीकृष्ण मंदिर परिसरात सिंदेवाही पोलीस स्टेशनच्या उपक्रमाअंतर्गत वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाअंतर्गत अनेक फळझाडे आणि विविध औषधी वनस्पती लावण्यात आल्यात, ज्यामुळे परिसराचा निसर्ग सौंदर्य आणि पर्यावरण संवर्धनाला थपक मिळाली. कार्यक्रमाला पोलीस निरीक्षक कांचन पांडे, API Satish Meshram, API Bhondwe madam, PSI Shrikant Lanjewar, PSI Bhushan Patil, police Narayan Yogewar, स्थानिक नागरिक गणवीर सर, शेखर शेंडे, तानसेन रामटेके आणि प्रशांत गेडाम तसेच संपूर्ण पोलीस दल, समाज बांधव, पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी स्वतःच्या हातांनी झाडे लावून पर्यावरणीय जबाबदारीची जाणीव व्यक्त केली. या सामाजिक उपक्रमाद्वारे स्थानिक नागरिकांमध्ये पर्यावरण संवर्धनाचा संदेश पसरला असून वृक्षारोपणाच्या विविध प्रकारांमुळे परिसरात जैवविविधतेला देखील चालना मिळाली आहे. श्रीकृष्ण मंदिर क्षेत्र हे धार्मिक तसेच सांस्कृतिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे असून अशा प्रकारच्या वृक्षारोपणातून स्थानिक परिसर हरित आणि निरोगी बनवण्याचा प्रयत्न केला जात आहे. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनाचा जागरूकता मोर्चा म्हणून स्थानिक समाजात आणि पोलीस दलात एकात्मता वाढविण्यासाठी अत्यंत उपयुक्त ठरला आहे. भविष्यातही अशा कार्यक्रमांचे आयोजन करत परिसरातील निसर्ग संपदा सुरक्षित ठेवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.